तिथल्या तिथं फिरतायत, ग्रुप जमा व्हायची वाट बघतात. कुठं गेला हा? गेले सगळे. ते सगळे त्यांचे येईपर्यंत अशी वाट बघतायत. दोघं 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 येत आहेत. पक्ष्यांचं लाईफ जसं नाही काय त्या तारेवर आता इथे दिसते का, एकदम बारीक दिसते तारेवर. वाट बघतायत ते ग्रुप ग्रुप म्हणजे एकमेकाचे मित्र, म्हणजे थवा त्यांचा आला की त्या दिशेनं जात असणार आहेत. मी म्हणलं असं का फिरतोय तो तिथल्या तिथे पक्षी. ते का ते तिघ जण आले हा, तिथे जमा झाले. कुठे गेलं? हा वर आहे, इथे दिसते हा इथे त्या घराच्या वर बरोबर तीन डॉट दिसेल का? तिथल्या तिथं फिरतात ते आता. आय अरे काय पण हे असे ग्रुपने आले इकडं हा. त्यांचा थवा गोळा करायला चाललंय. सगळे जमा होत आहेत एका ठिकाणी. हे तीनच्या इथं आता बघू चौथा येतोय का. चौथा आला. ते एका ठिकाणी कसे सगळे मित्र गोळा होतात. हा आला का रे चौकात? कुठे रे? हा चला आला चौकात. <laughs> एक झेपा टाकून येते ते गिरट्या घालून. एक चौथा आलाय तो वर दिसतोय का? वर गिरट्या घालतोय. तिथल्या तिथं गिरट्या घालतायत, एकत्र गोळा होतात सगळे. म्हणजे पक्ष्यांच्यात पण हे असतं बरं का. आ, सात वाजता जमा, ते जमले ते निघाले गोळा का नाही. ह्यांचा ग्रुप अजून गोळा होतोय. वर तीन उडतायत गोळा करायला, दोन बसलेत वाट बघत. आम्ही दमलो इथं बसलो. आणि ग्रुपला उडतील आता एकत्र आले की नाही काय. त्यांची बाकी जनता पण इकडे इकडे फिरतीये. जोडीदार शोधायचं चाललंय बहुतेक. सगळे एका ठिकाणी आले की मग आता हे उडायला सुरुवात होईल लंबी कतारने. कुठे गेलं? अरे कुठे गेले? आले आले. हे बघा ही त्यांची राहिलेली गँग आली, तीन जण. ए दिसलं का इकडं वर? अजून अजून मिक्स झाले. आता हे पुढं जातील. काय आलं थावा.
मिक्स होत होत आले आता ते चालले. आता पुढं जाऊन लाईन मध्ये जातील. किती छान आहे ना पक्ष्यांचा जीवन. <laughs> मस्त. त्यांचंही वय ठरलेलं बरं का, ठरलेलं टायमिंगला एकत्र आले, गोळा झाले, चला ग्रुप निघाले, गेले त्यांचे ते घरी. निसर्गाच्या बाहेर कोण जात नाही.